मित्रांनो, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या ध्येयामागे खरंच वेड्यासारखी प्राण झोकून देते ना मित्रांनो, तेव्हा जगातील प्रत्येक अडथळा तिच्यासाठी एक पायरी बनतो, एक नवा स्टेप बनतो. कारण यश हे थांबणाऱ्यांना नाही तर सातत्य ठेवणाऱ्यांनाच मिळते. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे मिथुन राशीच्या या विशेष व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मिथुन राशीसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या आयुष्यात सहा अत्यंत महत्त्वाच्या घटना घेऊन येणार आहे. या सहा भविष्यवाण्या तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतात, म्हणून कृपया त्या लक्षपूर्वक ऐका आणि शक्य असल्यास नोट करून ठेवा. हा संपूर्ण विश्लेषण जन्मराशी, चंद्रराशी यावर आधारित आहे. मित्रांनो, गुरु तुमच्या प्रथम भावात, केतू तृतीय भावात, राहू नवम भावात आणि शनी दशम भावात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये ना साडेसाती आहे ना शनीची ढय्या, हे स्वतःमध्येच एक मोठं दिलासादायक सत्य आहे. अकरा मार्च दोन हजार सव्वीस पासून बृहस्पती तुमच्या प्रथम भावात मार्गी होणार आणि दोन जून पर्यंत ते तिथेच राहतील. बृहस्पतीची दृष्टी पंचम, सप्तम आणि नवम भावावर असेल. विशेषतः सप्तम भावावर स्वतःच्या राशीतून दृष्टी टाकतील. दोन जून पूर्वी विवाह निश्चित होण्याची पूर्ण शक्यता आहे किंवा विवाहाची चर्चा अंतिम टप्प्यात येईल. पार्टनरशिपमध्ये नवीन कामं सुरू होतील, एक्स्ट्रा इन्कमचा स्रोत सुरू होईल. हा काळ लग्नासाठी अत्यंत शुभ आहे. दुसरी मोठी घटना, दोन हजार सव्वीस हे वर्ष संतान योगासाठी अत्यंत उत्तम आहे. गुरु पंचम भावावर दृष्टी टाकत आहेत आणि शनीचीही स्थिर ऊर्जा मिळत आहे. जे दाम्पत्य संतानासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष खूप सहाय्यक ठरेल. दोन जून नंतर बृहस्पती द्वितीय भावात उच्चीचे होतील, जे तब्बल बारा वर्षानंतर घडत आहे. यामुळे संतान प्राप्ती, संतानाकडून आनंदाची बातमी, शिक्षण, ॲडमिशन, प्रगती हे सर्व योग स्पष्ट दिसत आहेत. तिसरी मोठी घटना, शनी तुमच्या दशम भावात आहे आणि पंचवीस जुलै दोन हजार सव्वीस पासून ते वक्री होतील. दशम भाव म्हणजे करिअरचा भाव, कर्माचा भाव, कार्यक्षेत्राचा भाव. तीस वर्षानंतर शनी इथे आले आहेत, म्हणजे हे वर्ष मेहनतीचं आहे, पण त्याचबरोबर मोठ्या यशाचंही आहे. तुमचं ज्ञान, तुमचं कौशल्य, प्रामाणिक मेहनत हेच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. म्हणून थांबू नका, सातत्य ठेवा, यश नक्की मिळेल. चौथी मोठी घटना, राहू पाच डिसेंबरपर्यंत तुमच्या नवम भावात राहणार आहे. यामुळे सुरुवातीला संभ्रम, विलंब, अडथळे, पण लक्षात ठेवा, तुम्ही एकदा पुढचं पाऊल टाकलं की राहू मागे हटतो आणि शनी तुम्हाला मेहनतीचे फळ देतो. सुरुवातीला अडचणी येतील, पण शेवट गोड होईल. पाचवी मोठी घटना, दोन जून नंतर बृहस्पती द्वितीय भावात येतील आणि षष्ठ, अष्टम व दशम भाव पाहतील. एखादा लोन घेण्याचा योग येईल, नवीन गुंतवणूक होईल. स्वतःवर काम करा, जिम, योगा, ट्रेनिंग हे सर्व तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. जर स्वतःवर काम केलं नाही तर ऑफिस पॉलिटिक्स किंवा शत्रू सक्रिय होऊ शकतात. सहावी मोठी घटना, जूनपूर्वी प्रेमी जीवनात वाणीवर संयम ठेवा, बोलण्याआधी विचार करा. पण शिक्षणाबाबत दोन हजार सव्वीस हे वर्ष हायर एज्युकेशनसाठी उत्तम आहे. मोठा निर्णय घ्याल, अभ्यासात प्रगती होईल, ज्ञानात तुमची वाढ होईल आणि आत्मविश्वास सुद्धा वाढेल. तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करावे, शिवलिंगाचे अभिषेक करावे, याने तुम्हाला लाभ होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.